नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या सर्व इच्छा बाप्पा पूर्ण करो. आज ना मला गव्हाच्या कुरड्या बनवायच्या होत्या. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच तुम्ही की काल चीक काढलेला मी आणि आज मला कुरड्या बनवायच्या होत्या. त्यासाठी मी 5:30 वाजताच उठले आणि आता माझी चालू झाली तयारी. चीक शिजवायचं आहे, तर त्यासाठी आधी वरचं पाणी काढून घेतलं. डब्यामध्ये जेवढं पाणी होतं ना चिकाचं, ते पाणी काढून घेतलं आणि खालचा चीक तेवढा ठेवला आणि नंतर डब्यातला चीक सर्व एका पातेल्यात ओतून घेतला. म्हणजे त्याच प्रमाणामध्ये पाणी ओतायचं होतं चीक शिजवण्यासाठी. तर जेवढा चीक भरला तेवढंच मी पाणी घेतलं. चीक ना जरा एक पातेलं आणि थोडा जास्त चीक होता, तर मी एक पातेलं पाणी आणि वरती एक तांब्या पाणी ओतलं आणि तर पातेल्यामध्ये थोडंसं तेल ओतलं आणि सर्व ठिकाणी असं फिरवून घेतलं पातेलं, कारण खाली पीठ चिकटू नये, करपू नये पीठ आपलं शिजवताना. त्यासाठी आधी तेल ओतून घेतलं आणि पाणी ओतून घेतलं त्याच्यामध्ये. चीक जेवढा होता त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे एक पातेलं पाणी आणि एक तांब्या. आणि नंतर इकडे चहा पण ठेवला आणि तन्मयला पण उठवलं होतं थोडंफार मदत करण्यासाठी. तर तन्मय पण उठला आहे, तिने आंघोळही पण करून घेतली. मला म्हटलं तुला मदत करू लागतो थोडीशी, तर तो उठला आहे. आणि जयला पण उठवलं, कारण मला चिकाचं जरा दोघं लागतात हे करायला, त्यामुळं मी जयला पण उठवलं. आलाय आता जय पण उठून आंघोळ करून आलाय आणि त्याला आणि पाण्याला आदान पण छान असं आलं आहे. तर आता उकळी आली होती पाण्याला आणि पीठ सगळं हलवून घेतलं आणि त्याला सांगितलं वत थोडं थोडं, मी हलवते. तर तो वततोय थोडं थोडं करून पीठ आणि मी हलवते आता हे. तर चिकाचं जरा दोघं तिघं लागतात चिक हटायलाही, नाहीतर एक दुसरं काय भातोड्याही घरा करायच्या असल्या तर एकटं करू शकतो आपण, त्याला काय एवढं काय वाटत नाही. पण चिकाला एकाने वतायला आणि एकाने हलवायला लागतं. तर त्यासाठी मी जयला उठवलेलं आणि तो उठला पण. झालं आहे आता पूर्ण चीक ओतून पातेल्यामध्ये आणि चांगलं हलवायला लागतं त्याला, तरच गाठीही होत नाहीत. नाहीतर थोडं जरी आपण हा निष्काळजीपणा केला तर लगेच गाठी होते. तर एकसारखं हलवून घेतलं, छान असं सगळं पीठ मिक्स झालं त्याच्या पाण्यामध्ये. आणि आता 10-15 मिनटं आता छान असं वाफवून घेणार आहे पीठ शिजेपर्यंत. उघडून चेक करायचं आणि नंतर अजून हलवून परत अजून वाफवायला ठेवायचं. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज कुरवड्या घालणार आहे आम्ही. तर इकडं पीठ पण शिजवले आणि झाले तयार. आणि वरती आम्ही चाललो आहे आता, मी आणि तन्मय. चला तर मग जाऊया. आता कशा होत्या ते कुरवड्या, काय होत्यात काय माहीत नाही, आपलं करायचं तरी करतोय आम्ही. तर शिजले छान असं पीठ.
मी आणि तन्मय चालू आहे आता वरती कुरड्या घालण्यासाठी. त्याला ते पण थोडंफार मदत करेल तन्मय मला. आणि मी आणि तन्मय जातो आहे आता वरती. तर आम्हाला ह्या साईडला काही लिफ्ट नाही आहे, पलीकडच्या साईडला जाऊन मग लिफ्टमध्ये जायला लागतं वरती जायचं असेल तर. तर आमचे इकडच्या साईडचे 2 मजले आहेत, त्यांना लिफ्ट नाही आहे, मधल्या साईडला आहे त्यांना आहे लिफ्ट. तर आम्ही आता चाललो आहे मी आणि तन्मय. असं नाही इकडच्या साईडला येऊन मग आम्हाला वरती जायला लागतंय. तर मी आणि तन्मय चाललो आहे आता लिफ्टमध्ये. 7व्या मजल्यावरती लिफ्ट थांबते आणि नंतर 8व्या मजल्यावरती टेरेस आहे, तर तिथून अजून चालत वरती जायचं. तर आलो आहे आता आम्ही वरती. वरती आलो आहे, आणलं आहे कुरड्याचं पण आणि हातरून पण घेतलं आहे. तर चला आता घालून घेतो कुरड्या. ऊन तर काय पडलंच नाही आज, 7:30 वाजल्यात तरी ऊन नाही, आबाळच आलेलं आहे असं सगळीकडं आबाळच आलेलं आहे. लागले मी आता कुरड्या घालायला. तर छान असं पीठ शिजलं आहे, कुठं गाठी झाल्या नाहीत, काय नाही झाल्या आणि छान शिजलं आहे पीठ. तर आता मी घालून घेते कुरड्या. शेवग्याची चकती जरा मोठीच होती, कुरड्या खूप मोठ्या होत होत्या, जाड जाड. मग पातळ घालायची लक्षातच आलं नाही, मोठीवालीच घातली. तर चालू आहेत माझ्या छान अशा होत्यात कुरड्या एकदम मस्त आणि पटकन झाल्या पण माझ्या पटकन कुरड्या घालायच्या. कुरड्या घालताना मग गरम पिठामध्येच पटकन घालता येतात, नाहीतर जरा पीठ गार झालं की नंतर कुरड्या काय होत नाहीत. आणि झाल्यात माझ्या करून पूर्ण कुरड्या. आणि राहिलेल्या पिठाच्या सांडगे पण घातले थोडेसे. फॅनचा आवाज येतोय त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करते. तर मी नंतर खाली आले, नंतर भांडी घासली, सगळी कामं केली आणि नंतर तन्मयला शाळेत घेऊन जायचं होतं, तर तन्मयला शाळेत घेऊन गेले आणि शाळेतून डायरेक्ट मी वरतीच आले. तर थोड्या सुकल्या होत्या कोरड्या, तर म्हटलं आता पलटून जावं. 12:30 1 12:30 वाजले होते. म्हटलं पलटल्यानंतर मग नंतर काय वरती येताच येणार नव्हतं, माझा मावस भाऊ येणार होता, त्यासाठी आताच म्हटलं पलटी करून जावं. तर आले मी आता इथं पलटी करते सर्व कोरड्या. वरतून छान अशा वाळल्यात आणि एवढं जास्त काय असं कडक ऊन नव्हतं, थोडंसं असं शिरवाळ ऊन शिरवाळ ऊन पडत होतं. तर आता मी चालले पलट्या करून, सर्व कोरड्या पलट्या करून घेते आणि घरी जाते. घरी पण मला खूप कामं करायचे आहेत, स्वयंपाक करायचा आहे. मावस भाऊ येणार आहे, तर त्यांनी गाडी घेतली, तर तो येणार आहे. मावस बहीण हडपसरला असते, तिच्याकडे येणार आहे, तर तिच्याकडून मग माझ्याकडे येणार आहे. माझा मावस भाऊ येणार आहे, दाजी, मोठ्या मावशीचा मुलगा, तर त्यांनी गाडी घेतली, तर तो येणार आहे, आता ये लागलाय. तर त्यासाठी बनवलं इकडं स्वयंपाक.
पापड तळले, भाजी चालली तिकडं, भजी तळायचे, चपात्या झाल्या आणि भजीचं पीठ मळून घेतले. आल्यानंतर गरम गरमागरम भजी तळणार आहे. चला तर मग. ती ना सगळीजणं दुपारच्याच टायमिंगला येणार होते आणि दुपारचा टायमिंग तर जेवणाचाच असतो. मग म्हटलं पूर्ण जेवणच करते स्वयंपाक. तर त्यासाठी चपाती, भाजी, खीर, भात, कुरड्या पापड्या तळल्या होत्या. नंतर मिरची भजी केले, मिरची भजी पण बनवले नंतर. तर पूर्ण असा स्वयंपाक झाला आहे माझा तयार आणि ताटं पण बनवून घेतलेत. त्यांना भूक पण लागली होती कारण लांबून आले होते ते सांगोल्यावरून. काळा घेवडा आणि बटाटा मिक्स अशी छान अशी भाजी बनवली होती, तरेदार रस्सी, खूप छान भाजी पण झाली होती. पूर्ण स्वयंपाकच छान झाला होता. त्यांनी पण सगळे पोट भरून जेवले आणि छान वाटलं मला पण असं पोट भरून जेवले आणि पुरलं पण स्वयंपाक ही सगळ्यांना. आणि छान असा काळा घेवडा आणि बटाटा मिक्स भाजी बनवली होती. सगळ्यांचीच ताटं करून त्यांना सगळ्यांना जेवायला देते. आता ताटं तर बनवलेत, आता सगळ्यांना जेवायला देते. सगळेजण बसले जेवायला आणि ते वाढतेत त्यांना. जेवण पण सर्वांनी पोट भरून केलं. नवीन गाडी घेतली तर गाडीची पूजा करायला जायचं होतं, तर आलो आहे आम्ही आता खालीच गाडीची पूजा करण्यासाठी. आणि मी आणि किरण दोघीच गाडीची पूजा करणार आहे. बायकांना काही बोलवलं नाही. 4:30 वाजल्या होत्या, कोण कामाला गेलेलं असते, प्रत्येकाचे काहीतरी कामं असतात. संध्याकाळी 5 नंतर बायका खाली, पण एवढं लवकर काही नसतात. मग आत आम्ही दोघींनीच पूजा केली, मी आणि किरणनी दोघींनी मिळून. आणि त्यांना पण लवकर जायचं होतं कारण ते पण नंतर गावाला जायचे होते, त्यामुळं आम्ही काय एवढं थांबलो नाही. त्यांना जायचं आहे त्यामुळं पटकन उरकलं आणि ते पण गेले. आणि छान अशी गाडीची पूजा केली, स्वास्तिक काढलं. मी करून झाली गाडीची पूजा, आता किरण पूजा करते. पेढे आणले होते, नारळ आणला होता आणि हार पण आणायचं होतं, पण हार काही मिळालाच नाही. दुपारचं जरा बंद असते ऊन असल्यामुळं दुकानं ही सर्व, तर हार काय नव्हता आणला. पेढे आणि नारळ आणला, नारळ फोडला आणि तन्मयला सांगितलं गाडीमधल्या गणपती बाप्पाला पेढा ठेव. मग तन्मय ठेवतोय गाडीतल्या गणपती बाप्पाला पेढा. तर चॉकलेटी कलरचा तिथं बसलेला आहे तो मावस भाऊ आहे माझा, दाजी.
पाहिजे आपण परत आमच्या भागात नाही पोलीस येणार, मग त्याला मग तिथं जाईल. तिकडे जाय, मग पर्याय नाही. सांगू लागला नाही, सांगायला होणार.
झाली गाडीची पूजा करून आणि आता आम्ही काढतोय फोटो. तर फोटो तर काढलेच पाहिजेत, तर चालू आहे आमचं फोटो काढायचं. गाडीची पूजा करून नंतर वरती आलो तर दाजीला आयर करायचा होता. तर दाजीला आयर चालू आहे करायचा, त्यांनी आयर करतेत. तर साडी, टावेल, टोपी असा आयर केला, नाम ओढून पेढा हे खायला दिला. छान असं गाडीचं पूजन झालं, पाहुणचार झाला, नंतर आयर हे झाले.
गेला दाजीही. आता मी जाते, कुरड्या वाळ्या असतील तिकडे गेलेच नाही नंतर पलट्या करून आल्यानंतर. तर चला मी जाते आता वरती. वरती आले मी कुरवड्या नेण्यासाठी. तर कुरवड्या काय एवढ्या चांगल्या वाळल्याच नव्हत्या ऊन नसल्यामुळं. तर आले खाली आणि इथं पीठही चाळून घेते. सकाळी मी तन्मयला शाळेत सोडायला जाताना हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मटकीची डाळ आणि तांदूळ दळायला नेले होते. तर ते घेऊन आले आणि आता चाळून ठेवते सगळं, म्हणजे नंतर घ्यायला पटकन येतं. उद्या तांदळाचे पापड बनवायचे आहेत, तर त्यासाठी 1 किलो तांदळाचं पीठ घेतलं दळून आणलेलं आणि आता मी छान असं भिजवून घेते. सगळ्या गाठी हे फोडून घेते आणि रात्रभर भिजत घालते, जे सकाळी चांगलं असं फुगतं पण पीठ आणि छान चांगल्या पापड्या येतात पण. पिठाच्या सगळ्या गाठी फोडून घेते. पिठाच्या सगळ्या गुटळ्याही फोडून घेतल्या आणि छान असं पीठ मळून घेतलं, भिजवू घातलं आणि आता रात्रभर ठेवणार आणि सकाळी ह्याच्या पापड्या घालणार. तर एकदम मऊसूत छान असं पीठ आहे. वरतून आणलेल्या कुरवड्या सगळ्या अशा चाळणीमध्ये आणि घमेल्यामध्ये पसरून ठेवल्या. छान झाल्यात कुरवड्या, एकदम अशा चांगल्या झाल्यात, अशा तुटणाऱ्याही नाही झाल्या, कारण पीठ छान शिजलं होतं त्यामुळं छान झाल्यात, नाहीतर लगेचच तुटत्यात, व्यवस्थित काय येत नाहीत, पण छान झाल्यात. 1 किलो तांदळाचं पीठ पण भिजाय घातले उद्यासाठी, कारण उद्या आता तांदळाचे पापड बनवणार आहे. तांदूळ हे दळून आणले मी, उडदाची डाळ, तांदूळ, मटकी आणि ह्याचं भजे हे करण्यासाठी हरभऱ्याची डाळ दळून आणली. उडदाचे पापड बनवायचे, सांडगे बनवायचे आणि तांदळाचे पापड बनवण्यासाठी तांदळाचं पण पीठ, तांदूळ 3 दिवस भिजवून सुकवून तांदळाचं पण पीठ दळून आणलं. आणि उद्या आता 1 किलो आज भिजू घातले, 1 किलो तांदळाचं पीठ आणि राहिलेल्यानंतर बनवणार आहे. तर उद्या तांदळाचे पापड बनवणार आहे. तर आज दिवसभराचा असा ब्लॉग होता, कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद, बाय बाय. चला.